नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. रात्रीचे 8 वाजले असत. बरेच दिवस पावसान दडी मारलेल्यान, पाऊस नाही होतो, कडकडीत ऊन लागत होता आणि आता थोडं थोडं पाऊस पडता असा. आणि आमच्या इकडे जरा जरी पाऊस पडलो ना तरी महावितरणची जी लाईट असा ती गुल होता, म्हणजे जाता. आणि आता काहीतरी एक वाक्य असा, पाऊस येतलो तासभर, लाईट जातली रातभर आणि बिल येताला हातभर. काहीतरी एक असा वाक्य असा, एक फेमस डायलॉग म्हटलास तरी चालात. तर अशीच काही परिस्थिती झालेली असा. संपूर्ण वाडीत आमच्या काळोख असा आणि पाऊस काय होईल असो जोरात चालू झालो नाही असा, शिट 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 थोडं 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 पडता असा. वादळी वारो असो काही एक नाही. आणि महावितरणची लाईट गेलेली असा आणि सगळीकडे काळोख असा आणि ह्या असाच असता. पाऊस येतलो तासभर, लाईट जातली रातभर आणि बिल येताला हातभर, अशी परिस्थिती असा. आणि लाईट नसली की आमच्याकडे जेवणाचो पण पत्तो नसता. आताचे घरणी जे हत ना ते सगळे लाईटीवरले असत. लाईट आणि गॅस सिलेंडर नसलो ना तर जेवण मिळात याची काय आशा नाही. असे काही आजकालचे आधुनिक पिढीतले घरणी असत. पूर्वीचे जे घरणी होते ना ते चुलीवर जेवण करायचे आणि पाट्यावर चटणी वाटायचे, पण आता सगळा लाईटीवर झालेला असा. त्याच्यामुळं आज काय जेवणाचा आमच्या खरा नाही. घरणीन आधीच सांगले ना, आता लाईट इली तर काहीतरी कालन किंवा तोंडाक गावात, नाही इली तर मग पिठी भात. ह्यो मेनू ठरलेलो असा आमचो. लाईट नसली काय पिठी भात ठरलेलो असा. तर बघूया आता लाईट इली तर ठीक, नाहीतर काय पिठी भात आपलो असाच. मस्त की थोडंसं भात आणि मस्त की भाकरी बाजूक सांगाया आणि मस्त की पिठला करूया. तर असो काही आजचो बेत असा. कोणा हॅलो, तर काय करणार, आमची सवय हा ती, कोणाक तरी देवचा. तुमका देवया. नाही नाही, देवया देवया देवया. नाही ना, देव काय वया मनाक काय देतो मनान मग. हा, मनाक हरकत काय हा? दिली कोणी आणि घेतली कोणी आणि बघली कोणी. हा मग, हा मग लोकांसारखे आम्ही करीत नाही. काय काय जण ते तुमका जागा जाग सुद्धा दाखवचे नाही. नाही तर बोललो जातोय, म्हटलं येतोय मी तुझ्या बरोबर. हा हा, ते त्याका लावा फोन मग. candel light dener करूचो असा. हा हा हा, मेवण्याक नाडाक आणलेलं. पुष्प्या पुष्प्या म्हणतो आम्ही त्याका. हा, तुम्ही आता मुंबईक आस काय गावाक आस? हा हा, बाकी तब्येत ठीक ना? आता candel light dener, लाईट गेली हा ना? हो, लाईट गेली तर मग काय, घरनी आधीच सांगतो, लाईट गेली तर तुमका जेवा, नाही तर पिठी भात. आजकालचे घरनी असेच असत ना. हा हा, माळवशी अळमी गावतली, देऊया. हो, म्हणा देतोय म्हणून तरी तेवढा सांगा आहे ना. होय होय होय, लावा फोन दे का. चला मग. देऊया देऊया, गावली तर देऊया. ठीक आहे. तर लाईट काय येत अशी वाटत नाही. आणि आज आमचो candel light dener चो, काय, होय, candel light dener होताला आमचा. आणि ता पण कसला माहिती या, मस्त की तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरी वाटतं का चपाती या? तांदळाची भाकरीच असा. आणि मस्त की करूया पिठला कुळदाचा. तर असो काय आजचो आमचो कार्यक्रम रात्रीचो जेवणाचो असा. आणि आता हय मस्त की आपली भाकरी भाजली जाता तांदळाची, मस्त पैकी. आपली भाकरी पडली तव्यावर आणि त्याका असा पाणी लावायचा. अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर, जेव्हा लागती हाताला चटके, तेव्हा मिळते भाकर, असा काहीतरी गाणं असा. मस्त की आपली भाकरी भाजलेली असा. तवा आपलो ऑलरेडी तापलेलो असा, त्याच्यामुळे फोडणी आपली तडतडतली हा. ह्यो पडलो आपलो कांदो.
फोडणी तडतडली. आता ही पडली आपली हिरवी मिरची आणि ही पडली मोहरी म्हणजे राई ना, राई राई आणि कढीपत्तो. चांगलं घेऊया परतून तयार. आणि ह्या आपला पडला कुळदाचा पीठ, मस्त की पाण्यात मस्त घातलं आणि नंतर त्याका ढवळलेला असा. हा मस्त की पिठला आपला शिजाक पडला. खतखता काय असा चांगला ना, मग शिजला पिठला. आणि ह्यात थोडासा चवीपुरता मीठ आणि चांगला असा खतखता रटमटा काय ना, रटमटा काय चांगला असा बडबड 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 आवाज येऊ होय, मग चांगला पिठला शिजला म्हणतात. मीठ टाकलेला असा. कोथिंबीर काय आमच्याकडे नाही असा, म्हणून थोडासा खोबरा टाकला आतमध्ये. आता चांगला शिजाने रटमटाने. लाईट काय अजून येऊक नाही असा. तर थोड्याच वेळात आपला पिठला शिजतला आणि आपण करूया मस्त की candel light dener. ते थंयसर असा कॅन्डल मस्त की आपला पिठला शिजलेला असा. वाय असा रटरट आले. पिठला शिजला ना, पिठी किंवा पिठला म्हणा चांगला शिजा होया. असं रट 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 आवाज येऊ होयो. लाईट काय अजून येऊक नाही हा. आणि आपला मस्त की पिठला शिजलेला असा तयारला. आता आपण जेवण घेऊया. यावा सगळ्यांनी जेवक. तर मस्त की आपला पिठला शिजलेला असा चुलीवरच्या तव्यावर आणि मस्त की असा गरमागरम. आणि हय असा मेणबत्ती म्हणजे कॅन्डल. 9 वाजून गेले आहेत, जेवणाचा टाइम झाला. वाट बघला, लाईट काय नाही आणि टायमावर जेवलेला बरा असता. पिठला झाला एक नंबर. आपण कसा माहिती आहे, आमच्या बांधकेतल्या काकाच्या भाषेत ना नमुन्याचा. आणि या असाच असता. पाऊस पडतलो तासभर, लाईट जातली रातभर आणि बिल येताला हातभर, अशी काही परिस्थिती असा. पण काय हा, लाईट गेल्यावर बरेच जण गाळी घालतात. म्हणजे काय आता पाऊस हा, आता काय वारो हा, पण काय असता वादळी वाऱ्यामुळा की ना झाडा जी असतात ती विद्युत लाईनीवर पडतात आणि त्याच्यामुळे विद्युत पुरवठा खंडित जाता. आणि जर एखाद्या वेळेस विद्युत पुरवठा चालू असलो तर जीवितहानी होऊ शकता.
गेल्या महिन्यात वादळी वारा सकट पाऊस पडलेला इकडे आमच्याकडे, तेव्हा बरीचशी झाडा पडलेली, बऱ्याचशा झाडांची पडझड झालेली. आणि एक झाड जावताना ता विद्युत वाहिनीच्या पोलावर पडलेला, पोल मोडलेलो. एक दिवस आणि एक रात्र आणि दुसरो दिवस म्हणजे दीड दिवस आमच्याकडे लाईट नाही होती. तर तेव्हा आमचे पाहुणे असत किर्लोस गावचे सागर Ghadigaonkar. सागर Ghadigaonkar इलेक्ट्रिक वर्क्स असा काहीतरी त्यांच्या कंपनीचं नाव असा. त्या सागर Ghadigaonkar यांच्या कामगारांना भर पावसात तो लाईटीचो पोल उभो केल्यानी. आणि त्यांच्याबरोबर आमच्या वाडीतले बरेचसे असे ग्रामस्थ होते, मी पण होतोय. आणि त्यांचा एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे मी, कारण त्यांचा जा काम आहे ना ता वाखाणण्याजोग्या असा. जवळजवळ सकाळी 9 वाजता इलेले आणि जवळजवळ 3च्या नंतर त्यांनी पुरा आपला काम संपवल्यानी आणि त्याच्यानंतर ते जेवले. आणि मी बरोबर होतोय त्यांच्या. भरपूर असा मेहनतीचा काम असा या पोल वगैरे उभो करणं. आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे 3:30 ते 4 वाजता लाईट इलेली. तर त्यांचा एक व्हिडिओ केलेलो होतो, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ डिलीट झालो. त्यांचा एक शॉर्ट व्हिडिओ असा आपल्याकडे. वादळी वाऱ्यामुळं रतांब्याचं झाड महावितरणच्या विद्युत लाईनीवर पडलेला असा. येऊ दे, इलो, पोल आता आमचो उभो झालेला असा. शाबास. सागर Ghadigaonkar स्वतः या कंपनीचे मालक, जबाबदारीने काम करतात सागर Ghadigaonkar. आता सगळे कंडक्टर ना जोडून झालेले असत. सागर Ghadigaonkar electrics works private limited आणि त्यांचे सर्व कर्मचारी, ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी एक लाईक नक्कीच होऊ दे.
हो, लाईक करा, फॉलो करा.
हा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप मेहनत करून महावितरणचे कर्मचारी किंवा असे कंत्राटी कर्मचारी, कारण सागर Ghadigaonkar यांची कंपनी जी आहे ना ती कंत्राटी असा, म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड असा. आणि महावितरणचे कर्मचारी पण खूप चांगला काम करतात, कारण मी त्यांच्याबरोबर काम केलेलो असं. जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत ते जेवीत नाही. आता लाईट नाही, आता पण ते काहीतरी काम करीत असतले. त्याच्यामुळं लाईट गेली म्हणून महावितरणच्या कर्मचाऱ्यांका अपशब्द वापरू नको. काहीतरी कारण असता म्हणून लाईट घालवतात.
तर लाईट काय अजून येऊक नाही हा. आपल्यासाठी हे कर्मचारी रात्रंदिवस आणि ऊन पावसात काम करतस. तर या महावितरणच्या कर्मचाऱ्यांसाठी एक लाईक नक्की जाऊ दे. आणि आज आम्ही मस्त गेलो पिठला आणि भाकरीचा पण विथ candel light dener. बरेचसे श्रीमंत लोक ह्या असा candel light dener करूसाठी हॉटेलांत जातात. आम्ही पण काय कमी नाही हो, आम्ही पण मस्त या candel light dener केला. आणि आपण आमच्या स्टाईलने मस्त पिठला भाकर. जेवण आता आमचं झालेलं असा. लाईट गेली का असाच असता आमच्याकडे मस्त की पिठी आणि भाकरी. पण रोज जर लाईट गेली तर असा काय आमका जमाचा नाही, रोज पिठी खाऊक जमाची नाही. मासे नाही तर कुर्ले आमका वयच मस्त की बोटात घालून चपान खाऊची लागतात. तर आजच्या पुरता एवढाच. धन्यवाद.